दिवसभर मुलकाची काम आणि बायाचं काय, पापड्या करू लाग आणि कुठं कुरवाड्या करू लाग आणि कुठं काय नको करू लाग. काही मंगुले गडी कुठं बायाले पापड्या करू लागतात आणि ती रस पिऊ लागतात आणि नाहीच केलं काम तर काय खायला द्यायच्या नाहीत हो बाया. काही उगाच ऐकत राहिले हो बाया, सांगतच राहते. पण आपण दुसरं काय नाव करीत, आपण फक्त शेतातलं काम करतो, बायकाचं आपण कधीच ऐकत नाही. चला आता बातमी ऐकतो. नमस्कार, मी गोल्या वायबोल्या, विनोदी बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. सध्या कडक उन्हाळा चालू आहे आणि चौकडे संपूर्ण महाराष्ट्रात पापड्या घालण्याची लगबग चालू आहे, कारण पापडी ही प्रत्येकाच्याच आवडीची आहे. प्रत्येकाला जेवताना पापडी समोर ही असावीच वाटते. हे काय पापड्यान कुरवाड्यान कुठं वड्यान असलं काय हे टीव्हीला नेमकं? अहो बाबा, संपूर्ण बातमी तरी ऐका तुम्ही. बर, सांगा सांगा. अशीच एक धक्कादायक बातमी एका गावामध्ये घडली. एका 40 वर्षीय महिलेने आपल्या पतीस मी पापड्या थापते, तुम्ही फक्त बाजावर टाका असं म्हणून विनंती केली. पण पतीने नकार दिल्यामुळे रागाच्या भरात महिलेने भांडे हाताचा चाटू नवऱ्याच्या तोंडावर फेकून मारला. त्यात पतीचे पुढचे चार दात पडले. तुझ्या बाईला. हे दृश्य पत्नीने पाहताच महिलेने शेजारणीला संध्याकाळी माझ्या पापड्या जमा करून ठेव असं सांगून माहेरी धूम ठोकली. बापरे, अवघड आहे बाबा. कुठं पापड्या करू लागाय? अहो, सगळी बातमी तरी बघून जा. नग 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 नगच. याच गोष्टीचा संपूर्ण आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी लबाडचंद वाहिबोले यांनी, तर त्यांच्याशी आपण संपर्क साधूया. हॅलो लबाडचंद, नेमकं काय घडलं आणि कशामुळे घडलं एवढं सविस्तर आम्हाला सांग. तर गोल्या वाहिबोल्या, इथं असा प्रकार घडलेला आहे की ती 40 वर्षीय महिला जी होती ना, तिचा मणका गेलेला होता. तिला उठता बसता येत नव्हतं. तिनं आपल्या पतीला असं सांगितलं होतं की मी पापड्या थापते, तुम्ही फक्त बाजावर टाका. पण नवरा म्हणला, मी रात्रभर उसाला पाणी देतोय, मी काय कुठं झोपलो नाही, मला जरा झोपू दे, दुपारून तुझ्या पापड्या टाकू लागल. पण पापड्याचं काम हे सकाळी 10च्या अगोदरच असतं. तुमच्या बापानं दुपारून पापड्या केलते का म्हणून तिने रागाच्या भरात भांडे हाटायचा चाटूक घेतला आणि नवऱ्याच्या तोंडावर फेकून मारला. यात त्याचे चार दात पडले. आणि मग चार दात पडलेले पाहून पत्नीला वाटलं, आता मला मार भरपूर मिळतोय, म्हणून तिने जवळच असणाऱ्या शेजारणीला केल्या तेवढ्या पापड्या राखायला सांगितल्या आणि माहेरी धूम ठोकली. तर आताच आपण लबाडचंद वाहिबोले यांनी आपल्याला घटनेची संपूर्ण माहिती दिली आहे. कॅमेरामॅन अशोक डोंगरेसह मी लबाडचंद वाहिबोले, मी टाइमपास चॅनल, डोंगरेवाडी. तर भेटूया उद्या एका नवीन कॉमेडी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी असेच तुमच्यासाठी नवीन नवीन कॉमेडी व्हिडिओ घेऊन येईन. फुल टाइमपास.